स्त्रीला दुहिता म्हटलं जातं. दुहिता म्हणजे दोन्ही घरांचे हित पाहणारी. दोन्ही घरं अर्थात सासर आणि माहेर. ती जेवढ्या आपुलकीने घरच्यांसाठी करते तेवढ्याच आपुलकीने तिला घरच्यांकडून मिळतेच असं नाही, तरी देखील ती आत्मीयतेने घर सांभाळून ठेवते. ती प्रेमपूर्वक वागणुकीने घरच्यांचे मतपरिवर्तन करू शकते. म्हणजेच बदल घडवण्याची क्षमता ही स्त्रीमध्ये असते. म्हणून अनेक व्रत, नियम, उपवास स्त्रियांना सांगितलेले आहेत, कारण परिवर्तनाची सुरुवात ही महिलांपासूनच होते. नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी किंवा प्रत्येक श्रावणी सोमवारी डोक्यावरून आंघोळ करावी का, म्हणजे केस धुवावेत का, हा बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न. त्याचंही उत्तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळेल. त्याचबरोबर श्रावणी सोमवारी साधी पूजा करावी का रुद्राभिषेक करावा, रुद्राभिषेक केला तर साधी पूजा पण करावी लागते का, प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवामूठ काय असणार आहे, श्रावणी सोमवारचा उपवास कशावर सोडायचा आहे, गर्भवती महिलांनी श्रावणी सोमवारची पूजा करावी का, उपवास कसा करावा, श्रावणी सोमवारच्या उपवासाला काय खावं काय खाऊ नये, कोणते नियम पाळले जातात, त्याचबरोबर श्रावणी सोमवारी सेवा काय करावी आणि श्रावण महिन्यातल्या प्रत्येक सोमवारी अशी एक सेवा जी केल्याने 3 पिढ्यांचा पितृदोष शांत होतो. मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हे 3 वार महिलांनी डोक्यावरून स्नान करण्यासाठी, केस धुण्यासाठी किंवा न्हाण्यासाठी योग्य मानले जातात. ज्या महिलांना धाकटा भाऊ आहे त्यांनी शक्यतो बुधवारी केस धुणे टाळायचं आहे. यामुळे तुमच्या भावावर कर्जबाजारीपणा जो आहे तो वाढू शकतो, त्यावरचे कर्ज वाढू शकते, म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या. आणि श्रावणातल्या श्रावणी सोमवारी जर महिलांनी केस धुतले तर आपल्या घरावर आर्थिक भार वाढतो, म्हणजे आपल्यावरील कर्ज वाढू शकते. तसेच पैशाच्या संबंधित अडचणी निर्माण होऊन आपली आर्थिक परिस्थिती जी आहे ती खालावू शकते. त्यामुळे सोमवारी आणि विशेषतः श्रावणी सोमवारी महिलांनी केस धुणं जे आहे ते टाळायला पाहिजे. म्हणजे तुम्हाला श्रावणी सोमवारचा उपवास असेल किंवा नसेल, श्रावणी सोमवारचं व्रत तुम्ही करणार असाल किंवा नसाल तरीसुद्धा तुम्हाला सोमवारी केस धुणं टाळायचं आहे. आता ज्या महिलांना मासिक पाळीचा चौथा दिवस आहे, पाचवा दिवस आहे, तर अशा महिलांनी कोणताही दिवस असू द्या, कोणताही वार असू द्या, त्या दिवशी केस धुवायचेच आहेत, मग तो श्रावणी सोमवार का असेना. पण जर तुम्हाला मासिक पाळीचा चौथा किंवा पाचवा दिवस असेल तर, पण बाकी काही प्रॉब्लेम नसेल तर सोमवारी केस धुणं टाळायचं आहे. मग आदल्या दिवशी म्हणजे रविवारीच केस धुवायचे आहेत आणि सोमवारी फक्त पूजा अर्चना, व्रत वैकल्य ज्या काही गोष्टी तुम्ही करणार आहात त्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. बऱ्याच महिलांचा हा प्रश्न असतो की ब्रह्मचर्य पाळल्या जात नाही, मग श्रावणी सोमवारची पूजा कशी करावी केस न धुता. तर शक्यतो तुम्ही श्रावणी रविवारी ब्रह्मचर्य पालन करण्याचा प्रयत्न करा. म्हणजे श्रावणी सोमवारी साधी आपण आंघोळ केली, स्नान केलं, तरीसुद्धा आपण ज्या काही त्या दिवशीच्या पूजा सेवा आहेत त्या आपण करू शकतो. आणि शक्यतो श्रावणी सोमवारी घरातील सर्वांनी आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आणि त्या पाण्याने स्नान करायचं आहे. कारण अशा ज्या काही तिथी असतात, वार असतात, त्या तिथींना, त्या वारांना गंगा स्नान करण्याला, तीर्थ स्नान करण्याला, पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला खूप जास्त महत्त्व असतं. पण आपल्या प्रत्येकालाच ते शक्य होईल असं नाही. त्यामुळे जर तुमच्या घरामध्ये कोणत्या पवित्र नदीचं पाणी तुम्ही आणलेलं असेल, गंगाजल तुम्ही आणून ठेवलेलं असेल, तर ते थोडं थोडं सगळ्यांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आणि त्या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. बाकी पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला गंगाजलची बॉटल मिळून जाते, तर ते थोडंसं थोडंसं पाणी टाकून सुद्धा तुम्ही स्नान करू शकता. श्रावणी सोमवारचा उपवास किंवा महादेवाचे इतर कोणते जे व्रत असतील तर त्या व्रताला भगर चालत नाही. बऱ्याच भागामध्ये भगरीला वरई म्हटलं जातं, तर वरई जी असते ती महादेवांच्या उपवासाला चालत नाही. त्यामुळे श्रावणी सोमवारच्या उपवासाला तुम्हाला वरई खायची नाहीये. आणि महादेवाचे उपवास जे असतात ते शक्यतो आळणी केले जातात. आळणी केले जातात म्हणजे काय की दिवसभर जे काही आपण उपवास सुटेपर्यंत फराळाचे पदार्थ खातो तर ते बिना मिठाचे खायचे असतात. शक्यतो ते तुम्ही गोड खाल्ले तर अतिशय उत्तम, कारण मीठ जे असतं ते महादेवाच्या उपवासाला किंवा सोमवारच्या उपवासाला फक्त एक वेळा खायचं असतं, ते म्हणजे उपवास सोडताना. तर मग तुम्ही श्रावणी सोमवारच्या उपवासाला दिवसभर तुम्ही रताळी खाऊ शकता, चहा, कॉफी, ज्यूस घेऊ शकता, तुम्ही साबुदाण्याची खीर बनवून खाऊ शकता किंवा इतर जे काही फ्रूट्स वगैरे असतील तुम्ही ते खाऊ शकता. पण तिखट मीठ टाकून कोणते पदार्थ बनवून शक्यतो तुम्ही ते खाणं टाळण्याचा प्रयत्न करा. शुगर वगैरे असेल तर तुम्ही फ्रूट्स वगैरे खा किंवा साखर न टाकता जे काही पदार्थ बनवता येतात ते तुम्ही खाऊ शकता. पण बघा, तुम्हाला डॉक्टरांनी काही प्रिकॉशन सांगितलेली आहे, तुमच्याकडून ह्या गोष्टी शक्यच नाही आहेत, मग मात्र तुम्ही जर तुम्हाला मीठ खावंच लागत असेल, तिखट खावंच लागत असेल तर अशा वेळी तुम्ही उपवासाचं जे मीठ असतं, ज्याला सेंदव मीठ म्हटलं जातं, त्याचा वापर करून उपवासाचे फराळाचे पदार्थ बनवा आणि ते तुम्ही खाऊ शकता, जर तुम्हाला ह्या कोणत्या गोष्टी सहनच होत नसतील. शेवटी काय बघा, देव हा भक्तीचा विषय आहे, तो भीतीचा विषय नाहीये. त्यामुळे या सणावारांबद्दल, कोणत्याही व्रतवैकल्यांबद्दल जी काही तुमच्या मनातील भीती आहे ती काढून टाका आणि तुम्हाला ज्या पद्धतीने जमतं, तुम्ही ज्या पद्धतीने करू शकता त्या पद्धतीने भगवंताची सेवा, उपवास, व्रतवैकल्य तुम्ही करा. शेवटी आपला खरा भाव महत्त्वाचा आहे. बाकी तुम्ही सगळे नियम पाळून व्रत उपवास केले तुम्ही आणि तुम्ही लोकांचा अपमान करताय, लोकांशी भांडण करताय, लोकांना पैशासाठी लुबाडताय, तर मग तुमच्या त्या कितीही नियम पाळून केलेल्या उपवासाला, व्रतवैकल्याला काहीही अर्थ नाहीये.
श्रावणी सोमवारी आणि त्यातली त्यात संपूर्ण श्रावण महिना अगदी दररोज तुमच्या पितरांसाठी तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंगम जे स्तोत्र आहे ते आवर्जून पठण करू शकता. यामुळे 3 पिढ्यांचा जो पितृदोष असतो तो शांत होतो. पितृदोषामुळे तुमच्या घरामध्ये विवाह होत नसतील, पैशामध्ये बरकत होत नाहीये, व्यवसाय पुढे जात नाहीये, नोकरीमध्ये प्रगती होत नाहीये, संतान प्राप्तीसाठी मुलं मुलींना प्रॉब्लेम येत आहे, नवरा बायकोचे किंवा सुनेचे आणि मुलांचे भांडणं होत आहेत, वाईट वळणाला सगळे जात आहेत, अशा गोष्टी जर तुम्ही फेस करत असाल, तुम्हाला पितृदोष सांगितलेला आहे तर संपूर्ण श्रावण महिना आणि संपूर्ण श्रावण महिना शक्य नसेल तर प्रत्येक सोमवार सोमवार तुम्ही द्वादश ज्योतिर्लिंगम स्तोत्र म्हणा, याचे खूप चांगले रिझल्ट तुम्हाला बघायला मिळतील. आणि अगदी 12 महिने रोजच्या नित्यसेवेमध्ये सुद्धा तुम्ही या स्तोत्राचा समावेश करा, तुम्हाला खूप चांगले अनुभव येतील. कारण महिलांना सासरचा आणि माहेरचा दोन्हीकडचा पितृदोष लागत असतो, त्यामुळे महिलांनी तर ही सेवा नित्यसेवेमध्ये जरूर करावी. याचबरोबर श्रावणी सोमवारी तुम्ही शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करू शकता. शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण कसं करावं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर शेअर केलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. त्याच्यामध्ये अगदी व्यवस्थित सगळी माहिती मी दिलेली आहे. आता प्रत्येकाला शिवलीलामृत या ग्रंथाचं पारायण करणं शक्य असेल असं नाही, त्यामुळे काही कारणाने हे जर तुम्हाला शक्य झालं नाही तर शिवलीलामृत या ग्रंथातला 11वा अध्याय मात्र तुम्ही आवर्जून पठण करा. श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी आमच्या भागामध्ये तरी कांदा लसूण न घातलेले जे काही पदार्थ असतात, जे सात्विक स्वयंपाक आपण ज्याला म्हणतो तो बनवला जातो. वरण भात भाजी पोळी आणि एखादा गोड पदार्थ बनवला जातो आणि हे खाऊन उपवास सोडला जातो. आणि हो, आवर्जून श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना आमच्याकडे मुळा तोंडी लावला जातो. मुळा खाल्ल्याशिवाय श्रावणी सोमवारचा उपवास सुटत नाही असं आमच्याकडे भावना आहे. त्याच्यामुळे मुळ्याचा उपयोग जो आहे तो श्रावणी सोमवार सोडताना तुम्ही आवर्जून करावा. अगदी बघा, ज्यांना आवडत वगैरे नाही त्यांनी एक घास खा, थोडासा तुकडा खा, पण श्रावणी सोमवारचा उपवास सोडताना मुळ्याचा वापर जो आहे तो आवर्जून करावा. याचप्रमाणे तुमच्या भागामध्ये तुमच्या शहरानुसार काही वेगवेगळे पदार्थ खाण्याची हा उपवास सोडताना पद्धत असेल तर ते ते पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडण्याचा प्रयत्न करा. मी जे सांगते किंवा अजून कुठे तुम्ही व्हिडिओमध्ये काय ऐकताय हे न करता तुमच्या भागामध्ये, तुमच्या शहरामध्ये आणि विशेषतः तुमच्या घराण्यामध्ये पूर्वीपासून कोणती परंपरा आहे हा उपवास सोडताना खाण्याची, त्याचं तुम्ही पालन करा आणि त्या प्रकारे उपवास सोडा. कारण आपल्या घराण्याच्या ज्या रूढी परंपरा आहेत त्यांचं पालन करणं, त्या परंपरा जाणून घेणं आणि त्या पुढे चालवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. याचा फायदा आपल्यालाच होणार आहे. आणि तुम्ही स्वतःच्या रूढी परंपरा न पाळता दुसरे जे सांगतायत त्यानुसार कराल तर तुमच्या पूर्वीपासून चालत आलेल्या परंपरागत ज्या रूढी परंपरा आहेत त्या न पाळल्याने तुम्हाला व्रतवैकल्य सेवा करूनही कुठेतरी दोष लागू शकतो. म्हणून ही गोष्ट लक्षात घ्या. बऱ्याच भागांमध्ये हा श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी मेथीची भाजी खाल्ली जाते, बऱ्याच भागामध्ये दही भात खाल्ला जातो. त्याप्रमाणे तुमच्याकडे जी पद्धत आहे तो पदार्थ खाऊन तुम्ही उपवास सोडा.
गर्भवती महिलांनी तुम्हाला जर डॉक्टरनी उपवास वगैरे करायला सगळं सांगितलेलं असेल तर तुम्ही करू शकता. आणि तुम्ही उपवासाच्या दिवशी कोणतेच नियम, हे खायचं नाही ते खायचं नाही असं करू नका. तुमच्या तब्येतीला जे काही जमतं ते खाऊन तुम्हाला जर करायचं असेल तर श्रावणी सोमवारचा उपवास तुम्ही करू शकता. बाकी एखादं वर्ष राहू द्या, पुढच्या वर्षी तुम्ही कंटिन्यू केले उपवास या वर्षी न करता तरीसुद्धा चालू शकतं. मग तुम्ही काय करू शकता की ह्या श्रावणातल्या सोमवारी मोबाईलवरती शिवलीलामृतातील 11वा अध्याय किंवा शिवलीलामृत ग्रंथ किंवा द्वादश ज्योतिर्लिंग हे काही जे सगळे आहेत सेवा महादेवाच्या त्या तुम्ही ऐकू शकता, श्रवण करू शकता. किंवा जर तुम्हाला इच्छा असेल तर तुम्ही हे पारायण सेवा स्वतः म्हटल्या तरीसुद्धा चालू शकतं. पण गर्भवती महिलांनी महादेवाच्या मंदिरात जाऊ नये असं म्हटलं जातं. त्यामुळे शक्यतो तुम्ही श्रावणी सोमवार किंवा श्रावण महिना किंवा इतर वेळी जर तुम्ही प्रेग्नेंट असाल तर तुमची डिलिव्हरी होईपर्यंत महादेवाच्या मंदिरात जाऊ नका आणि शिवलिंगाचं दर्शन घेऊ नका. कारण असं म्हटलं जातं महादेवाच्या मंदिरामध्ये जो नाग असतो त्याची सावली आपल्या गर्भावर पडू देऊ नये. पण घरी मात्र तुम्ही 7व्या महिन्यापर्यंत म्हणजे 7वा महिना लागेपर्यंत, 6 महिने पूर्ण होऊन 7वा महिना लागेपर्यंत शिवलिंगाची पूजा करू शकता. तुम्ही शिवामूठ सुद्धा अर्पण करू शकता. पण तुम्हाला जर 7वा महिना सुरू झालेला असेल तर मात्र तुम्ही देवपूजा, हे ग्रंथ पारायण वगैरे, शिवामूठ अर्पण करणे या गोष्टी तुम्ही करू नका. फक्त तुम्ही मोबाईलवर सेवा वगैरे ऐकू शकता. तुम्हाला जर शक्य झालं तर तुम्ही प्रत्येक श्रावणी सोमवारी रुद्राभिषेक करू शकता. पण काही कारणाने तुम्हाला प्रत्येक सोमवारी रुद्राभिषेक करणं शक्य नसेल तर श्रावणातल्या कोणत्याही एका सोमवारी तुम्ही रुद्राभिषेक केला तरीसुद्धा चालतो. जर तुम्ही रुद्राभिषेक करणार असाल तर साधी वेगळी पूजा शिवलिंगाची करण्याची गरज नाही. श्रावणी सोमवारची पूजा जी आहे ती तुम्ही शक्यतो सकाळच्या वेळेस सात्विक वेळेत आणि जितक्या लवकर होईल तितक्या लवकर करण्याचा प्रयत्न करा. कारण ही जी पूजा आहे ती दिवसभर, रात्रभर, दुसऱ्या दिवशीपर्यंत आपल्या घरामध्ये राहील आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी तयार होतील आणि आपल्या घरातील वातावरण प्रसन्न राहील आणि निगेटिव्हिटी दूर होईल. पण तुम्हाला जर सकाळच्या वेळेमध्ये शक्यतो पूजा करणं शक्य झालं नाही तर मात्र तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळ जो असतो तो शिवपूजा करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. तर प्रदोष काळामध्ये तुम्ही शिवलिंगाची पूजा केली तरीसुद्धा चालते. कारण बऱ्याच मैत्रिणी ज्या असतात त्या वर्किंग असतात, सकाळच्या वेळी त्यांना वेळ नसतो, तर मग अशा वेळी तुम्ही प्रदोष काळात सुद्धा पूजा करू शकता. आणि जर सकाळी तुम्ही पूजा केली तर संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठे शिवमंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता आणि मंदिरामध्ये जाऊन शिवलिंगावरती तुम्ही शिवामूठ वगैरे अर्पण करू शकता. बाकी तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर सकाळची जी पूजा केलेली असते त्या पूजेसमोरच आपण संध्याकाळी सुद्धा दिवा, धूप, दीप लावू शकतो, आरती वगैरे तुम्ही करू शकता आणि उपवास सोडण्यासाठी जो काही तुम्ही स्वयंपाक बनवलेला असेल त्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही दाखवू शकता आणि हा नैवेद्य नंतर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून थोडा थोडा जेवण करताना घ्यायचा आहे. आणि हो, श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्यासाठी जेही काही आपण पदार्थ बनवणार आहोत त्याच्यामध्ये कांदा लसूणचा वापर शक्यतो टाळण्याचा प्रयत्न करा. श्रावणी सोमवारचा उपवास कधी सोडावा हा सुद्धा बऱ्याच जणांचा प्रश्न असतो. तर बघा, शक्यतो या सोमवारचा उपवास रात्री सोडला जातो. पण बघा, मी तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे जर तुमच्या घरामध्ये, तुमच्या कुळामध्ये, तुमच्या भागामध्ये दुपारी सोडण्याची पद्धत असेल तर तुम्ही दुपारीच सोडा, कारण परंपरागत तुमच्या घरामध्ये ते चालत आलेलं आहे आणि आपल्या घराण्याच्या रूढी परंपरा त्या पाळणं, त्या पुढे चालू ठेवणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. त्याच्यामुळे मी काय सांगते, अजून कोणी काय सांगतंय यापेक्षा तुमच्याकडे काय पद्धत आहे त्यानुसार तुम्ही दुपारी किंवा रात्री श्रावणी सोमवारचा उपवास सोडण्याचा प्रयत्न करा. I hope तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेलीच असतील. याचबरोबर शिवलिंगावरती बेलपत्र अर्पण करताना जो मऊ भाग असतो, निमुळता भाग असतो, तो शिवलिंगावर येईल अशा पद्धतीने उलटं शिवलिंग ठेवायचं आहे. नेहमी बेलपत्र अर्पण करताना जी बेलपत्राची पानं आहेत ती आपल्याकडे येतील आणि ज्याचं देठ जे आहे ते आपल्या अपोजिट साईडला होईल या पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचं आहे. बेलाच्या जो देठ असतो त्याचं थोडंसं आपल्याला गाठ जी असते त्याची ती थोडीशी काढून घ्यायची आणि त्यानंतरच बेलपत्र जे असतं ते अर्पण करायचं आहे. पहिल्या सोमवारी तांदूळ शिवामूठ आहे, दुसऱ्या सोमवारी तीळ शिवामूठ आहे, तिसऱ्या सोमवारी मूग शिवामूठ आहे आणि चौथ्या सोमवारी जव शिवामूठ आहे. यंदा 2025 मध्ये 4 श्रावणी सोमवार आलेले आहेत. पहिला श्रावणी सोमवार 28 जुलैला, दुसरा 4 ऑगस्टला, तिसरा 11 ऑगस्टला आणि चौथा 18 ऑगस्टला श्रावणी सोमवार आहे. I hope तुम्हाला सगळी माहिती मिळालेली असेल, पण अजून काही जर प्रश्न असतील तर खाली कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही विचारू शकता. तोपर्यंत नमस्कार.